पाणी अडवण्यासाठी कोल्हापूर टाईप बंधाऱ्यांना झडपा लागल्या. सामाजिक कार्यकर्ते भास्कर दिसले तसेच लोभेवाडी ग्रामस्थ यांच्या पुढाकाराने झडपा बसविल्या. कर्जत तालुक्यात उन्हाळ्यात अनेक नद्या कोरड्या पडत असतात. त्यामुळे बहुतेक गावांना पाणी टंचाई निर्माण होते. ती पाणी टंचाई दूर करण्यासाठी या नद्यांमध्ये कोल्हापूर टाईपचे बंधारे बांधण्यात आले आहेत. पाणी अडवा पाणी जिरवा या युक्तीनुसार पाणी अडवण्यासाठी बांधण्यात आलेल्या बंधाऱ्यात पाणीसाठा होण्यासाठी किकवी चिल्हार नदीवर बांधण्यात आलेल्या कोल्हापूर टाईप सिमेंटच्या बंधारा यांना सामाजिक भास्कर दिसले तसेच लोभेवाडी ग्रामस्थ यांच्या मदतीने बंधाऱ्यांना झडपा बसवण्यात आल्या. कर्जत तालुका हा बहुल ग्रामीण दुर्गम भाग असून पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होते. तालुक्यात उल्हास ही मुख्य नदी आणि चिल्हार नदी अन्य दोन्ही नद्या शिवाय कर्जत तालुक्यातील अन्य उपनद्या आहेत. या दोन्ही नद्या उन्हाळ्यात कोरड्या पडतात. त्यामुळे या भागात निर्माण होणारी पाणी टंचाई दूर करण्यासाठी सिमेंट बंधारे बांधण्यात आले आहेत. उल्हास नदी तसेच चिल्हार नदीवर अनेक भागात सिमेंटचे बंधारे यांना दरवर्षी झडपा बसून पाणी अडवण्यात येते. पाणी अडवल्याने नदीजवळ असलेल्या शेतकऱ्यांना शेतमळे, छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी या पाण्याचा वापर होत असतो. या अडवलेल्या पाण्याने पशुपक्षी, मुक्या प्राण्यांसाठी फायदेशीर ठरते. पावसाळा संपला की साधारण नोव्हेंबर महिन्यात सिमेंट बंधाऱ्यात पाणीसाठा व्हावा म्हणून कोल्हापूर टाईपच्या बंधाऱ्यांना लोखंडी प्लेट लावून पाणी अडवले जाते. यावर्षी लवकरच पाणी साठवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते भास्कर दिसले तसेच ग्रामस्थ लोभेवाडी यांच्या मदतीने या बंधाऱ्याला लोखंडी प्लेट बसून पाणी अडवण्यात आले आहे. या अडवल्याने पाण्याने शेती नदीजवळ असलेल्या शेतकऱ्यांना या पाण्याचा पुरेपूर फायदा होईल आणि या शेतकऱ्यांना कुठंतरी व्यवसाय करता येतील, यासाठी या पाण्याचा उपयोग नक्कीच या शेतकरी करतील.